नमस्कार मित्रांनो, स्वागत आसा तुमचे आमच्या फर्स्ट यूट्यूब व्हिडिओचेर. आज आमी तुमकां दाखयतले की कुल्ल्यो कशें धरता म्हणून. आनी तुमकां एक न्यू आयडिया जे खूब लोकांक खबर आसतलें की कशें धरता म्हणून, ते मी तुमकां एक सिंपल आयडिया तुमकां दाखयता. आनी हे म्हाजे फर्स्ट व्हिडिओ आसा यूट्यूब चॅनलचेर. बघा तुमकां कशें दिसता, तुमी काय सजेशन दिवचें आसलें दिया आनी बघा कशें काय दिसता. मी तुमकां डिटेल्स दाखयता. आमी हांगा कुल्ल्यो धरपाचे कशें म्हणल्यार आमी शेल काटी म्हणटा तेका, म्हणजे एक काटी काडटा, काटी काडून तेका काय तरी अशी बेडकी म्हणून नाल्यार फीश बारीक ते धरून बांदता तेका आनी नंतर मागीर बारीक होळात मेळटा तेका कुल्ल्यो, तेका मागीर हळू धरून आमी काडटा. ते तुमकां आमी पुरा प्रोसेस दाखयता, पुरा व्हिडिओ दाखयता करून की कशें काडटात, काय स्ट्रॅटजी म्हणून. आनी तुमी एंड पर्यंत व्हिडिओ बघीत राया. ओके, चल कंटिन्यू करा. आदी पहिला आमी फर्स्ट बेडकी बघूया, बेडकी मेळटा खंय म्हणून. ते पहिला बेडकीचे मेन आसा. ओके, आमकां आतां एक बेडकी बघुची पडटली, खंय मेळटा बघुया कशें काय म्हणून प्लॅन करुया. बेडकीच्या बदले तुम्ही फिश बी लावंक शकता, नाल्यार कोंबडीची आतडी बी लावंक शकता. आनी आनी कशें जाळ्यान बी धरूंक शकता. जाळ्याचे हेका जास्ती जाय पाणी. आमच्या असल्या ह्या होळाक हे तिकेत लावन काडूंक शकता आमी बेडकी. ते आतां बेडकी सोदतलो कशी ती चिंता पडला, मेळना जास्तीचे. पळया ट्राय करूया, नाल्यार काय तरी दुसरें जुगाड करूया. ओके, इकडे बघा काय मस्त वातावरण असा, मस्त ग्रीनरी. काय दिसना की काय कशें काय म्हणून. मित्रांनो, बेडकी आमकां मेळोची कठीण दिसूं लागला. एक बी सायडीक आमी दुसरो स्पॉट चेक करूया. ओके, असल्या ठिकाणी मेळू जाय बेडकी बघल्यार बेडकेचो पत्तोच ना, खंय बी दिसाना. ओके, बघूया, ट्राय करूचे. ओके, हे बघा मित्रांनो, इकडे तरवट केलेले असा, आम्ही तरवो घाल म्हणतात ते का. अजून पंधरा दिवस अजून टायमिंग असा लावणी क. ओके मित्रांनो, बेडकीचे तर काय ना नावच, दुसरे काहीतरी जुगाड ट्राय करूया आम्ही. मी काय जुगाड ते करता ते बघून तुमका दाखयता. Wait minute. हे बघा मित्रांनो, ह्याला म्हणतात गायंडोळ. गायंडोळ एक तीन चार काढून आणलोय मी. आणि आता पहिलाचे कालचे एक दोन फिशचे टकली होती ते एक बांधलं आणि ते गायंडोळ एक दोन ते तीन बांधून मी रेडी करतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो कसं काय करायचं म्हणून. ओके, इकडे बघू शकता मित्रांनो कसे बांधलेले असा. म्हणजे बेडकी नसल्यामुळे आता गेल्या कालचे एक दोन माशाचे एक डोके असलेले ते आणि दोन तीन गायंडोळ. गायंडोळ आम्ही म्हणतात ते शेणात राहतात ते. तुमच्याकडे काय म्हणतात ते बघून नक्की सांगा. आता अशी एक ओके आमचे एक हतियार रेडी झालेले असं इकडे बघा, लांबच्या लांब हे बघू शकता. हे बघ एवढे रेडी झालेले असा. आता आम्ही तुमका दा काढून दाखवता की कसे काढतात म्हणून. ओके, मी तुमका सगळे देते. आता एक हतियार रेडी झाले असा. चला जाऊया तिकडे. चला मित्रांनो जाऊया पटापट आणि रिझल्ट काय येतं म्हणून बघूया. चला आता ह्याच्यात व्हिडिओमध्ये काय जावं लागलं म्हणजे मित्रांनो की क केन्ना केन्ना आमी कोंकणी बी बोलता, केन्ना केन्ना मराठी बी बोलता, ते मिक्स आमची आमची गोवा कर्नाटक बाउंड्रीमध्ये येता आमची एरिया. ओके, कारवार सायड. आणि एक एक टायमाक तशें जाता, एडजस्ट करून घ्या. ओके, फर्स्ट ब्लॉग दिसता मम्मीक दाराचो दरवाजो लागीना झाला दिसता फ्रेंड्स. जरा दरवाजो जाऊन लावून येऊया. काय जाता दोस्तानो की पावसाच्या टायमाक जरा दरवाजे फुगतात पावसाच्या मॉइश्चराक लागून, त्या टायमाक जरा प्रॉब्लम येता. जस्ट वेट करा, बेगीन जावन पटक करून जावन लावन येता. लागलो हा, जस्ट वेट करा, लावूया.
थांब जस्ट उठ, मी वाटता तू घाल घाल. जस्ट थांब, वेट कर.
दरवाजा लावून जावं लागले तर बाजारात गेलो, सगळं काढू मला घरात.
लास्ट घातलो. ओके, रेडी. चला मित्रांनो, ओके. चला मित्रांनो, दरवाजा बी लायलो आता, पटापट सेटअप बी रेडी असा. आता ट्राय करूया आणि तुमका दाखयता की कशी काढतात म्हणून. ओके, दोन तीन तास मित्रांनो बरे असलेले, ऊन पडलेले, मस्त क्लायमेट झालेले. आता जरा पावसाचे बी जरा असा, बघूया ट्राय करून काय काय होता म्हणून. ओके, जस्ट मिनिट. हांगा एक बीळ आसा मित्रांनो, मी तुमकां दाखयता. हे बघा, इकडे एक बीळ आसा. ट्राय करता, बघूया कशें काय म्हणून मी तुमकां दाखयता. अशें करूचें पडटा की बिळा कडेन जावन अशें जरा होल्ड करूचें पडटा, नंतर येता कुल्ली. बघूया, I hope. Try तर करू लागला, येवक ना अजून. बघूया काय जाता. एक दोन मिनटां. ॲक्च्युली किरवी राहिले तर ताबडतोब येतात. बहुतेक ना दिसता किरवी. बघूया ट्राय करून. चला नेक्स्ट एका करूया. ओके, चला पुढे बघूया. काठ मुंग्यो करूया, जस्ट करूया. इकडे राहतली, बघूया. तर किरवी मित्रांनो, किरवं तर आलंय बघा तुम्ही, जस्ट आलेला गेला किरवं.
येऊ ते बाहेर. बघ, बाहेर येऊन दे ना, खूप बाहेर येऊन दे.
हम्म. हा बघा मित्रांनो, कसला खेकडा आहे. हे मेल खेकडा, याला बघू शकता तुम्ही इकडे मधी व्ही शेप टाईप आलाय त्याला, तो मेल खेकडा म्हणू शकतो. आणि साईज बी चांगली आहे, फर्स्ट खेकडा. आणि पुढे ट्राय करूया, बघूया कसं काय, आणि पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो. ओके, चला पुढे बघूया आणि मिळतात काय. हे बघा किरवी येईल जरगे, थांब थांब, किरवी बघू शकता मित्रांनो, थांब थांब. हे बघा मोठी असा. ओके, धरगे धरगे असे कर, असे जरा. मित्रांनो पाऊस बी येईल आता. किरवी बघले मित्रांनो, किरवी तर येईना झाला, बघूया चला पुढे दुसरे नेक्स्ट ट्राय करूया. ये- चलो आगे जाएंगे. अरे बाप रे,
ये.
ओ my God. इकडे काय होतात की कधी कधी बेडकीला पण जास्त येतात आणि गायंडोळ गायंडोळासाठी जास्ती ते का बी एक एक टायमाक काय होता की सगळे खाऊन अ, पोट भरलेले असतात रातभर. थोडे फिश मिळतात रातचे तेंका, ते खाल्ले की मग बाहेर पडूक बघिनात जास्तीची किरवी.
तरी बी ट्राय करचे करूया. मोस्टली नाचतले. आमी फुडें जावया. चला बघूया मित्रांनो, येना ती. ओके चलो, मी तुमकां आनी दाखयता जागे कशे काडूचे. एक तुमी सॅम्पल बघितला खरे, तेवढे क्लियर दिसूंक ना ते. हेज्या फुडें आनी दाखयता तुमकां चांगले चांगले मस्त. हे बघा इकडे सगळे जंगलच, पुरा जंगल, इकडे शेती, पुरा ग्रीनरी सगळं. ओके, की काय होता की मित्रांनो की केन्ना केन्ना अशें फिशींग आणि जंगल ट्रॅकिंग अशें केले की मायंड फ्रेश होता, जरा बरें दिसता मायंड, त्यासाठी करूचे. तुम्ही केन्ना केला गेला, तुमच्याकडे कसे काय वातावरण, क्लायमेट, ते सगळे नक्की जरा म्हाका कमेंटमध्ये सांगा, सपोर्ट करा आणि काय बी सजेशन दिवचे असले सजेशन द्या. ओके, ते बघूया आणि चेक करून आणि खंय तरी आसात काय का इकडे. आणि एक बीळ असा इकडे कुर्ल्यांचे, बघूया ट्राय करून. आणि दोन दिसतात म्हाका, तेवढे काय खास नात. बघूया इकडे ट्राय करून. इकडे एक दिसता बघा, इकडे काय की किरवे असा का त्याच्यात. ह्या टायमाक अळंबी पण मिळतात दोस्तानो, की आता हे अळंब्यांचं सीझन, आराम रोहिणीची अळंबी मस्त मस्त मिळतात. जस्ट वेट, काय पण ना किरव्यांचं तर कायच ना. ठीक आहे, किरवे ना. चल तिकडे जा, पुढे वरती जाऊया न्ही. हा चला मित्रांनो, पुढे दाखवतो मी, जंगलात घेऊन जाता तुमका. जंगलात मस्त मस्त किरवे भेटू शकता, बघूया ट्राय करून. ओके, पाऊस बी काय काय करू लागला. सकाळच्या मस्त असलेले ऊन, मस्त क्लायमेट. एक महिन्यानंतर मित्रांनो ऊन पडलेले, मस्त दिसा. म्हणून प्लॅन केलो की किरव्यांकी जाऊया, मस्त किरवे काढू ह्या टायमाक म्हणून. आता जरा पावसान जरा दमट सारखी केला, बघूया काय होता. अळंबी बी गावतात का? आमच्याकडे इकडे मित्रांनो कांटे सुद्धा जास्त इकडे अजून इकडे झाले ना तेवढे, तरी फुल जास्त की एकदा लागले तर सगळे रगत खाऊन जातात. तुमच्याकडे तिकडे असतात का काय की का नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बघू शकता आमच्याकडे इकडे ह्या टाईप जंगल, अळंबी अळंबी बी काही दिसेना. आणि हे बघा आम्ही जरा पुढे येलो इकडे पाण्याकडे, की इकडे बघू शकता काय पाणी, पाण्याचं साम्राज्य बघू शकता तुम्ही इकडे. मस्त पाणी, मस्त एरिया. हे बघा मस्त पाणी. इकडे किरवे भेटतले असे दिसता, ट्राय करून बघूया आम्ही. निव्वळ पाणी असा. ओके, किरवे भेटू शकता, तुम्ही चेक करू लागला. बघा इकडे एक राहू शकता किरवे, बघूया ट्राय करून. किरव्यांचे काय दिसेना येतले का ना म्हणून, काय किरवीच नाही. हम्म. किरवी नाही इकडे. पुढे जाऊया,
उद्या पाणी आता गावतलो.
पाणी खूप मोठे असा. काय करूया,
होतोय न्हू.
चल तर. तर मित्रांनो आता फक्त एकच कुर्ली भेटली आमका. आता आणि पुढे जाऊचे म्हणजे फुल पाणी बघू शकता तुम्ही इकडे. पुढे जाऊन काय फायदो ना. आणि एक आणि टायमाक तुमका फुल पाणी संपल्यानंतर जरा कमी झाले की मग तुमकां फूल ब्लॉक क्लियर ब्लॉक दाखयता की कशे आनी दुसऱ्या टायप वेगळी कशे किरवे काडूचे म्हणून. आमकां एकच किरवी भेटली, एक चुकली. आनी तिकडेच ब्लॉग एंड करूया. व्हिडिओ कसो दिसलो तो तुमकां सांगा आणि कमेंट करा, लायक करा, शेअर करा.